नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी रेस्टॉरंट आणि हॉटेलसारखी मस्त लच्छेदार ऑनियन पराठा आणि अगदी चमचमीत अशी फ्लॉवर बटाट्याची भाजी अगदी रेस्टॉरंट फिरून आल्यासारखं तुम्हाला वाटेल. आणि हे रेस्टॉरंट आपण घरीच उघडणार आहे, तर अगदी बघू शकताय चमचमीत असा बेत होतो. तर आहे ना तुम्हाला घरचं खाऊन जर कंटाळा आलेला असेल आणि बाहेरची खायची जायची इच्छा असेल तर एकदा या पद्धतीनं बेत करून बघा. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी ठेवली ही जाळी आणि या जाळीवर ठेवायचे आपले हे फ्लॉवरचे तुकडे. हे फ्लॉवरचे तुकडे आहेत ना आपल्याला अगदी खमंग खरपूस असे भाजून घ्यायचेत, तर थोडेसे डागलले गेले पाहिजेत बघा. तर इथं मी तुम्हाला दाखवते अगदी व्यवस्थितपणे. आता यावर आहे ना आपल्याला गॅसची फ्लेम आहे ना शक्यतो लो टू मिडियमच्या मध्येच ठेवायची आणि गॅस जी जाळी ठेवली आहे ना आपण ती अशी फिरवून फिरवून आपल्याला हा फ्लॉवर आहे ना एकसारखा रंगावर भाजून घ्यायचा आहे. आता इथं घेतलं मी थोडंसं तेल आणि हे तेल आहे ना बघू शकताय तुम्ही, हे तेल मी ब्रशनी आहे ना स्प्रेड करून घेते, अगदीच हाताने किंवा चमच्यानी ओतत नाही आहे, नाहीतर मग ते काय होईल, गॅसचा आपल्या भडका होईल. तर त्यासाठी आहे ना अगदी हलवून हलवून हा फ्लॉवर आपल्याला एकसारख्या रंगावर भाजून घ्यायचा आहे, अगदीच डागलायचा नाही आहे बघा. आता यामध्ये ना आपल्याला बघा इथं माझ्याकडून एक फ्लॉवर पडला, तरी पण एकदम उचलून मी पटकन ठेवून दिला गॅसवर. आता व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आणि हा तुकडे आहेत ना आपल्याला याचे फ्लॉवरचे ते एका डिशमध्ये काढून घ्यायचेत. आता याचे ना आपल्याला थोडेसे मोठे मोठे असे तुकडे करून घ्यायचेत आणि जे मधला जो बघा जाडसर पोर्शन असतो तो काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर जाडसर पोर्शन आहे ना तो पटकन शिजला जात नाही म्हणून असा तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर बघू शकताय अगदी एकसारखे असे तुकडे करून घेतले. तिथं बाउल घेतला आणि ह्या बाउलमध्ये आपल्याला हे तुकडे काढून घ्यायचेत आणि याला आपल्याला करायचे मॅरिनेशन. त्यासाठी आहे ना इथं चवीनुसार मीठ घेतले, तर मीठ या वेळी आहे ना आपल्याला थोडंसंच घालायचं आहे, कारण नंतर आपल्याला मिठाचा सुद्धा वापर करायचा आहे. इथं एक चमचा आहे ना आलं लसूण पेस्ट घेतली आणि हे चांगलं याला कोटिंग करून घ्यायचं आहे. थोडंसं आहे ना आपण जसं चिकनला कोटिंग करून घेतलं ना तसं कोटिंग करून घ्यायचं आहे. आता इथं एक चमचा आहे ना बेसन घातलं आहे मी. बेसन आहे ना पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण याऐवजी बेसन जर घालायचं नसेल तर तुम्ही आहे ना इथं तांदळाचं पीठसुद्धा बघा घालू शकता. आणि हे ना व्यवस्थित आपल्याला मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. आता मॅरिनेशन करत असताना आहे ना बघा इथं मी एक वेगळ्या पद्धतीचं मॅरिनेशन केलेलं आहे. आता हे मॅरिनेशन केलेलं आपल्याला बाजूला ठेवायचं आणि इथं ना हाय फ्लेमवर हे फ्लॉवरचे तुकडे आपल्याला भाजून घ्यायचेत. आता तुम्ही म्हणाल फ्लॉवरचे तुकडे आपण इथं गॅसवर सुद्धा भाजले आणि डायरेक्ट तेलावर सुद्धा भाजतोय, पण बघा या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला चव आहे नक्कीच आवडल्याशिवाय राहणार नाही. आता हे ना आपल्याला हाय फ्लेमवर एखाद दुसरा मिनिट चांगलं परतून परतून घ्यायचं आहे. बघा जितका वेळ लागतो रेसिपीला पण तितकीच आहे ना रेसिपी चविष्ट आणि खमंग होती. तर हे ना आपल्याला एखाद दुसरा मिनिट चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता भाजल्यानंतर आपली पुढची जी स्टेप आहे ना ती खूप महत्त्वाची आहे. आता का महत्त्वाची आहे ती तुम्हाला पुढं कळणारच आहे, त्यामुळे ना व्हिडिओ कुठेही थांबवू नका आणि स्किप करू नका. पुढची जी मजा आहे ना ती पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळणार आहे. आता ही तर त्याच तेलामध्ये आहे ना, तेच तेल घेतलेले आहे का मी, त्याच तेलामध्ये आहे ना पुढचे जे जिन्नस आणि ह्याची लिंक आहे ना मसाल्यांची मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं तुम्ही जाऊन चेक करा. काही नाही, आपले जे बेसिक मसाले आहेत ना तेच घेतलेले आहेत मी. तर इथं लवंग, दालचिनी, मोठी मिरची आणि मोठी वेलची, एक चमचा जिरं असं बेसिकच मसाले घेतलेले आहेत, काही वेगळे मसाले घेतलेले नाही आहेत, त्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नका तुम्ही. आता हे मसाले आहेत ना आपल्याला थोडेसे असे भाजून घ्यायचे. भाजल्यामुळं काय होतं ना, जो मसाल्याचा आहे ना खमंगपणा या ग्रेव्हीमध्ये उतरतो. आता इथं घेतलाय बारीक चिरलेला कांदा. तर तुम्हाला बारीक चिरलेला जर कांदा घालायचा नसेल तर तुम्ही कांदा डायरेक्ट मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता. आता कांदा लवकर भाजण्यासाठी इथं मी आहे ना अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ का घातले, कारण कांदा लवकर भाजला जातो आणि एकसारख्या रंगावर बघा भाजला जातो. तर बघू शकताय तुम्ही अगदी एकसारखा रंग आलेला आहे. आणि हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जेव्हा आपण खातो ना तेव्हा बघा कांदा दिसत नाही, तर ही ट्रिक आहे त्याची. आता इथं एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेला आहे मी आणि ह्या आलं लसणाचा आहे ना आपल्याला कच्चेपणा फक्त काढून घ्यायचा आहे, बाकी काही करायचं नाही आहे. इथं आहे ना दीड टोमॅटो घेतला आहे, म्हणजे एक आणि एक छोटा होता माझ्याकडं म्हणून मी दीड टोमॅटो घेतला आहे आणि तो आहे ना मिक्सरमधून फिरवून घेतला आहे. आता फिरवत असताना यामध्ये मी पाणी अजिबात घातलेले नाही आहे. जे टोमॅटोचं आहे ना पाणी असतं ना त्या पाण्यामध्येच व्यवस्थित असं वाटून घेतलेले आणि हे आपल्याला ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे. आता ही ग्रेव्ही आहे ना लवकर इथं शिजती आहे. आता ह्यातनं तेल आपल्याला सेपरेट झालं पाहिजे यातनं. आता इथं घेतलं आहे मी बघा घट्टसर घरचं दही आणि हे दही आहे ना कमी आंबट आहे, आंबट शक्यतो घेऊ नका दही. आता इथं एक चमचाभर मी हळद घेतली आहे, परत एक चमचाभर बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलं. तर लाल तिखट तुम्ही बेडगी मिरचीचं घालू शकता किंवा आहे ना घरगुती लाल तिखट घालू शकता, काही नाही. आता इथं एक चमचा आहे ना धणे पावडर घेतली आहे. तर तुम्हाला स्क्रीनवर बघा दिसत असेल मी काय काय मसाले घातले ते. आता इथं आहे ना किचन किंग मसाला घेतला आहे. तर किचन किंग मसाला का घेतला आहे, तर कुठल्याही ग्रेव्हीच्या भाजीला आहे ना तुम्ही किचन किंग मसाला एकदा घालून बघा. आता इथं एक चमचा आपल्याला घालायचा आहे धनेपूड. आता धनेपूड नाही, सॉरी, जिरेपूड. तर जिरेपूड का घातली, तर जिरेपूडने आहे ना खमंगपणा बघा चांगला येतो. तर कसं असतं ना, बोलता बोलता एखादा शब्द इकडं तिकडं होतो, थोडंसं ॲडजस्टमेंट करा. तर आता आपण करणार काय आहे, तर हे मसाले आहेत ना आपल्याला एक सारखे असे फिरवून घ्यायचे. तर तुम्ही आहे ना कोमट पाण्यामध्ये बघा हे मसाले भिजत घातले ना एक 2 मिनटं आणि जरी ग्रेव्हीमध्ये घातले ना तरी बघा ग्रेव्हीमध्ये आहे ना खमंगपणा येतो आणि एक वेगळीच चव येते भाजीला. आता बोलता बोलता बघा इथं ही ना व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता ही मिक्स झालेली आपल्याला ग्रेव्ही म्हणजे थोडक्यात ग्रेव्हीच म्हणायचं ह्याला आपल्याला, ही साईडला ठेवायची आणि आपल्याला आपण जे टोमॅटो आणि कांदा शिजत घातला होता ना आपल्याला त्याच्याकडे बघायचं आहे, कारण यातलं तेल बघा सेपरेट झालेलं आहे व्यवस्थित.
आणि तेल सेपरेट होणं खूप गरजेचं आहे, कारण आपण काय करतो, गडबड करतो कोणतीही भाजी करताना. आता इथं घालायचं हे ताजे मटार आणि ताजे मटार घातलेत मी, तर तुमच्याकडे जर फ्रोझन असतील ते सुद्धा घालू शकता. तर ताजे मटार घातलेत म्हणून इथं एक 2 मिनटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर बघा परतत असताना यामध्ये मी घातल्यात लीड केलेली हिरवी मिरची. तर हिरवी मिरची जरूर घाला तुम्ही, खरंच एक चव असती ना ती चव बॅलन्स होती हिरवी मिरची घातल्यामुळं आणि चवसुद्धा छान येते बरं का भाजीला. आता इथं जो आपण दह्यामध्ये मसाला मिक्स केला होता ना तो या स्टेजवर आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, आपण कुठलंही आहे ना कांदा लसूण हिरवी मिरची असं काही घातलेलं नाही वाटण करून. तर आपण कसं असतं आपल्या घरामध्ये त्याच त्याच पद्धतीचं जर वाटण करून आपण घातलं ना तर त्याच त्याच पद्धतीच्या भाज्या बघा खाऊन सुद्धा कंटाळा येतो आपल्याला. तर थोडंसं डिफरंट आणि वेगळ्या चवीची आपण ही भाजी केलेली आहे. आता इथं आहे ना यातनं तेल बघा चांगलं सेपरेट झालेलं आहे आणि जी वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलंय मी आणि हे पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्याने काय होईल ना, जे मटार आपण घातलेत ना ते व्यवस्थित असे शिजले जातील. आता यावर थोडंसं झाकण ठेवायचं आहे आणि आहे ना यातनं थोडंसं आपल्याला तेल सेपरेट झालं पाहिजे. आणि सेपरेट का झालं पाहिजे तर बघा थोडासा भाजीला तवंग चांगला असतो ना तर भाजी खाऊशी वाटते. जर अगदीच आमच्या इथं काय म्हणतात की मांजर वाकल्यासारखं कालवणं काय खायची असतात, तर माझ्या मिस्टरांना तरी तशी कालवणं नाहीत आवडत, अगदी चमचमीत कालवणं आवडतात त्यांना. आता आपण आहे ना इथं जो फ्लॉवर मॅरिनेशन करून तळून घेतला होता ना तो फ्लॉवर आपल्याला इथं घालून घ्यायचा आहे. आणि हा फ्लॉवर आहे ना घातल्यानंतर चांगलं असं परतून परतून घ्यायचं, कारण जो फ्लॉवरला आहे ना आपण जी ग्रेव्ही घातली आहे, ग्रेव्ही तयार केली ना ती चांगली लागली पाहिजे आणि जो वास आहे ना तो वास या ग्रेव्हीमध्ये चांगला उतरतो. आणि बघा फ्लॉवरचा किंवा कोबीचा आहे ना एक वेगळा वास असतो आणि तो वेगळा वाससुद्धा निघून जातो ही स्टेप केली तर. आता यावर झाकण ठेवलंय मी आणि एक आहे ना 10 मिनिटं चांगली ही भाजी आहे ना शिजवून घ्यायची आपल्याला. तर बघा तवंग किती सुंदर आलेला आहे यामध्ये. आता तुम्हाला जर आहे ना वाटण कोणतं घालायचं असेल तर तुम्ही आहे ना यामध्ये वाटणसुद्धा घालू शकता. असं काही नाही की मी वाटण नाही घातलेलं तर तुम्ही सुद्धा वाटण नाही घालायचं. थोडंसं डिफरंट आणि कसं असतं ना थोडंसं वेगवेगळी चव असली ना जिभेला तर जीभसुद्धा बघा खुश असते. आता इथं थोडासा घेतला आहे मी गरम मसाला, थोडासा म्हणजे अगदी अर्धा चमचा घेतला आहे, कारण आपण यामध्ये खडे मसालेसुद्धा घातलेत. खडे मसाले अगदी जास्त जर घातले ना तर भाजीला बघा कडवट चव येते. आता इथं कसुरी मेथी घेतली आहे, तर हे ना हॉटेल रेस्टॉरंटचं सिक्रेट आहे. तर कसुरी मेथी ना थोडीशी अशी क्रश करून घातली ना तर भाजीला आहे ना चव आणि वास वेगळ्या पद्धतीचा येतो. तर त्यासाठी इथं कसुरी मेथी घातलेली आहे मी आणि ही व्यवस्थित हातावर अशी क्रश करून घ्यायची आहे आपण.
आता भाजी आपली ही ऑलमोस्ट तयार झालेली आहे आणि आहे ना वास आहे ना माझ्या खरंच पूर्ण घरामध्ये आहे ना पसरलेला आहे, इतका सुंदर वास येतोय. आता यावर आहे ना घालायची थोडीशी ताजी ताजी हिरवी कोथिंबीर. हिरवी कोथिंबीर म्हटलं ना तर आहे ना भाज्यांची आहे ना जान असती. आता ही भाजी आपली ऑलमोस्ट तयार झाली, आता ही साईडला ठेवूया. आता ही तर मी ऑलरेडीच आहे ना पीठ मळून घेतलं होतं बघा, गव्हाचंच पीठ घेतलं, यामध्ये काही घातलेलं नाही. जसं आपण रेग्युलर चपातीला पीठ मळतो ना तसंच पीठ मळून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला कितपत मोठा छोटा हुंडा हवा असेल त्यानुसार तुम्ही याचे गोळे करू शकता. तर आता माझ्या चपात्या थोड्याशा मोठ्याच असतात, मी काही छोट्या छोट्या करत नाही. पण आपल्याला इथं करायचं आहे ना तो पराठा करायचा आहे. तर पराठा पण करतोय ना आपण थोडासा वेगळा करतोय. तुम्हाला पहिल्यांदा सांगितल्यासारखं हॉटेल रेस्टॉरंट आपण घरीच आणतोय आज. तर इथे ना आपण पीठ गोळा घेतला, थोडासा लाटून घेतला, त्यावर थोडंसं पीठ मी शिंपडलं. त्याने काय होतं ना, जो आपण पुढचा पराठे करणार आहे ना त्याचे पदर चांगले मोकळे होतात. तर इथं बघा चांगला हुंडा करून घेतल्यानंतर आहे ना पिठामध्ये आता घोळवून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि अगदी पातळसर लाटून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल इतका पातळ लाटताय तर हा पराठा कसला, तर पुढं बघत राहा. आणि हा आहे ना एकाच आकाराचे आपल्याला दोन मोठ्या मोठ्या चपात्या लाटून घ्यायच्या तिथं. तर दुसरी चपाती पण बघा मी या स्टेजवर आहे ना लाटून सुद्धा घेतली आहे. आणि आहे ना भरभर भरभर हा आहे ना हा स्वयंपाक होऊन जातो, खायला तितकाच चविष्ट लागतो. तर बघा दुसरी चपाती मी आहे ना बोलता बोलता इथं लाटून घेतली आणि इथं घेतलंय हे तेल. आता तेल आहे ना आपल्याला पूर्ण चपातीवर असं स्प्रेड करून घ्यायचंय पूर्ण. आता हाताने लावायचं म्हटलं तर बघा लागत नाही, म्हणून मी इथं ब्रश घेतलाय. तुम्हाला हाताने लावायचं असेल काही हरकत नाही, लावू शकता. आता इथं ब्रशने ना आपल्याला हे तेल व्यवस्थित एकसारखं चपातीला सगळीकडून पसरून पसरून लावून घ्यायचंय. तर पसरून पसरून का लावायचंय पुढची स्टेप तुम्हाला कळणारच आहे. आता इथं आहे ना मी पीठ घेतलेलं आहे आणि पीठ व्यवस्थित यावर असं शिंपडून घ्यायचंय, म्हणजे थोडंसं स्प्रेड करून घ्यायचंय आपल्याला पीठ. आता इथं घेतली वल्ल्या कांद्याची पात. आता वल्ल्या कांद्याची पात आहे ना बघा ह्या सीझनला सगळीकडे उपलब्ध असते आणि ही माझ्या शेतातलीच आहे म्हणून मी ओल्या कांद्याची पात घेतली आहे. आता इथंच ना आपल्याला थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतली आहे मी. तर हिरवी कोथिंबीर सुद्धा बघा माझ्या शेतातलीच आहे आणि हिरव्या कोथिंबीरीचा आहे ना गावरान कोथिंबीरीचा वास खूप छान येतो. आणि आहे ना कोणत्याही भाजीमध्ये घाला बघा, जी ना आवडती भाजी असेल ना ती सुद्धा आवडीने खातात जर हिरवी कोथिंबीर तुम्ही घातली तर, आणि ती पण ताजी ताजी. आता ही आहे ना चांगली व्यवस्थित दुसरी चपाती यावर ठेवून घ्यायची आणि ज्या कडा आहेत ना त्या कडा व्यवस्थित आपल्याला सील करून घ्यायच्या आहेत. नाहीतर काय होतं ना मग आपण ज्यावेळेस आपण याला कट करतो ना तर त्यातनं जी कांद्याची पात आहे ना घातलेली ती बाहेर निघू शकते, तर आपल्याला आहे ना बाहेर काढायची नाही आहे. आणि इथून बघा माझ्याकडून थोडंसं आहे ना घडी पडलेली आहे, ती घडी आता मी व्यवस्थित करून घेते याची.
तर एकसारखं असं थोडंसं वरतून असं लाटून घ्यायचं. त्यामुळे काय होतं ना, जी कांद्याची पात घातली ना आपण ती यावर चांगली अशी चिटकून बसती. आता इथं आहे ना हा कटर घेतलाय, पिझ्झा कटर घेतलाय मी, तुम्ही चाकूनी सुद्धा कापू शकता. पिझ्झा कटरने ना आपल्याला ह्याच्या व्यवस्थित अशा काप करून घ्यायचे. आणि हे काप आहेत ना आपल्याला यावर आहे ना काप करण्याच्या अगोदर तुम्हाला सांगते, तर माझ्याकडून थोडीशी चुकी झाली बोलताना पण आणि करताना पण. तर थोडंसं आहे ना यावर तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावल्यानंतर आपल्याला यावर आहे ना पीठ लावून घ्यायचं आहे. तर गव्हाचंच पीठ घ्यायचं आहे, दुसरं काय करायचं नाही आहे. तर गव्हाचं पीठ चांगलं असं यावर लावून घ्यायचं आणि याचे ना आपल्याला गोळे करून घ्यायचे. तर गोळे कसे करायचे तुम्हाला पुढे दिसणारच आहे. तर त्या अगोदर आहे ना तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय ना तो मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जर अजूनपर्यंत जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ आहे ना कुठून बघताय, तुम्हाला रेसिपी कशा वाटतात, यामुळे काय होतं ना थोडंसं मोटिवेशन मिळतं. तर बघा बोलता बोलता नाही तर मी गोळेसुद्धा करून घेतलेले आहेत आणि गोळे बघू शकताय थोडेसे वेगळे आहेत हे गोळे. आता हे गोळे आहेत ना आपल्याला साईडला ठेवून घ्यायचे. तर बघा छान असे गोळे झालेले आहेत. आता जे कडा राहतात ना त्या कडा खूप महत्त्वाच्या असतात, कडांचं लय टेन्शन येतं. तर ह्या कडा आहेत ना एकावर एक मी ठेवून घेतल्यात आणि त्यासुद्धा आहे ना वेस्ट जाऊन द्यायच्या नाहीत आपल्याला, त्या यामध्येच ॲड करायच्या आहेत. आता हे चांगलं असं स्प्रेड करायचं आणि याचे आपले करायचे आहेत ऑनियन लच्छा पराठा. तर मी करणार आहे ना ते छोटे छोटे करणार आहेत, कारण आपण आहे ना भाजी थोडीशी ग्रेव्ही टाईपमध्ये केलेली आहे, म्हणून मी इथं आहे ना अगदी छोटे छोटे असे लच्छे पराठे करणार आहे. तर तुम्ही आहे ना मोठेसुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. कसं आहे ना आपण सकाळच्या गडबडीमध्ये आहे ना भरभर भरभर चपात्या लाटत असतो आणि कुठली चपाती कशी येते ती बघत नाही. तर अशा वेळेस आहे ना तुम्ही ही ट्राय करू शकताय. बघा हा जो लच्छा पराठा केला आहे ना मी, तर यामध्ये आहे ना आकार नाही आहे पण ह्याला पदर खूप छान सुटतात. आता इथं ठेवला आहे मी तवा गरम करायला आणि यावर आहे ना आपल्याला हा पराठा चांगला असा शेकून घ्यायचा आहे. तर शेकत असताना तुम्ही यामध्ये ना बटर लावू शकता किंवा तूपही लावू शकता. तुपाने सुद्धा आणि बटरने सुद्धा खमंग आणि खरपूस असा हा पराठा लागतो. तर मी इथं लावतीये तेल, आपलं साधं रेग्युलर तेलच घेतले, बाकी काही नाही घेतलेलं. तर तेलाने आहे ना चांगला तेलावर खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकताय दिसायलाच किती आकर्षक दिसतो, पण खायला तितकाच यम्मी लागतो. आणि माझ्या घरात आहे ना कांद्याची पात असली ना की असा पराठा मी मुलांना करत असते, मुलांना खूप आवडतो हा पराठा. आणि त्याचे लच्छे आहेत ना तर अगदी पंजाब फिरून आल्यासारखं वाटेल तुम्हाला याचे लच्छे बघितल्यानंतर. तर हा पराठा बघा एकसारखा असा भाजून घेतलाय आणि चांगला असा दाबून दाबून भाजायचा बरं का. त्याच्यामुळे काय होतं ना त्याचे जे पदर आहेत ना ते व्यवस्थित असे मोकळे होतात. तर बोलता बोलता बघा दुसरा सुद्धा इथं पराठा लाटून घेतला, भाजून घेतला.